श्री स्वामी समर्थ मित्रांनो, सकाळी उठताच थेट पाय जमिनीवर ठेवणाऱ्या स्त्रियांसोबत असे घडते. नमस्कार मित्रांनो, स्त्रियांची ही एक सवय ठरवते की त्या लक्ष्मीला घरात येण्याचा मार्ग मोकळा करतात की बाहेर जाण्याचा. महिलांनो, ही चूक तुम्हाला जन्मभराची गरिबी देऊ शकते. प्रत्येक दिवसाची सुरुवात जशी होते तसंच आपल्या आयुष्यावर त्याचा खोल परिणाम होतो. जर तुम्ही एक स्त्री असाल आणि सकाळी उठताच थेट जमिनीवर पाय ठेवत असाल तर हे लक्षात ठेवा, हा एक लहानसा चुकीची सवय तुमचं संपूर्ण भाग्य बदलू शकते. पुण्य नाहीसं होतं, लक्ष्मीचं वास्तव्य ठरवतं आणि आयुष्यात अडथळे सुरू होतात. पण हे का घडतं आणि याला कोणतं धार्मिक आध्यात्मिक कारण आहे? चला जाणून घेऊया अशा पंधरा गोष्टी ज्या अशा स्त्रियांच्या आयुष्यात घडतात आणि त्यामागील रहस्य काय आहे. पंधरा वाईट परिणाम आणि त्यामागची कारणं. एक, पृथ्वी देवीचा अपमान. सकाळी उठताना आपण थेट जमिनीवर पाय ठेवतो तेव्हा पृथ्वी देवीवर पाय पडतो. शास्त्रानुसार हे पृथ्वी देवीचा अपमान मानले जाते. त्यामुळे स्त्रीचे संचित पुण्य कमी होऊ लागते. नंबर दोन, पैसा घरात टिकत नाही. ज्याचं पुण्य क्षीण होतं त्याच्या घरात लक्ष्मी स्थिर राहत नाही. त्यामुळे सकाळी उठताच जमिनीवर पाय ठेवणाऱ्या स्त्रियांच्या घरात पैसा टिकत नाही. नंबर तीन, शरीरावर नकारात्मक ऊर्जा जमा होते. झोपेत असताना शरीर शांत असतं. अचानक जमिनीवर पाय ठेवल्यास भारी वाईट ऊर्जा शरीरात प्रवेश करते, ज्यामुळे दिवसभर मन उदास राहतं. नंबर चार, दिवसभर थकवा जाणवतो. पाय थेट थंड आणि नकारात्मक ऊर्जेच्या संकल्पात संपर्कात आल्याने मन आणि शरीरावर परिणाम होतो. ऊर्जा कमी वाटते, उत्साह संपतो. नंबर पाच, प्रगतीमध्ये अडथळे. जी व्यक्ती आपल्या कर्मात श्रद्धा ठेवत नाही ती स्वतःच्या प्रगतीला रोखते. सकाळी पवित्रतेच्या नियमांचं पालन न करणं नशिबाच्या वाटचालीला अडथळा ठरू शकतं. नंबर सहा, ध्यान आणि पूजा निष्फळ जाते. जर मनाची स्थिती सकाळपासून नकारात्मक असेल तर केलेली पूजा, मंत्रोच्चार यांचा पूरक परिणाम मिळत नाही. नंबर सात, निरर्थक दिनक्रम. ज्या स्त्रिया सकाळची योग्य सुरुवात करत नाहीत त्यांचं पूर्ण दिवसाचं नियोजन अस्ताव्यस्त होतं. नंबर आठ, सतत आजारपण. पाय थेट जमिनीवर ठेवल्याने शरीराच्या तळपायातून थंड ऊर्जा जाते. हळूहळू यामुळे सायनस, कंबरदुखी, संधिवात यांसारख्या तक्रारीसुद्धा वाढतात. नंबर नऊ, मनात चिंता आणि अस्थिरता. ज्या स्त्रियांच्या दिवसाची सुरुवात नकारात्मकतेने होते त्यांचं चिंतन, निर्णयक्षमता, आत्मविश्वास कमजोर होतो.
नंबर दहा, व्यवसायात किंवा नोकरीत अडथळे. अनेक स्त्रिया घरातून काम करतात, काही नोकरी व्यवसाय करतात, पण नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव व्यवसायावर व कर्तृत्वावर सुद्धा थेट होतो. नंबर अकरा, गृहकलह वाढतो. सकाळची सुरुवातच जर चुकीची असेल तर घरात तणाव, वाद वाढतात, कारण स्त्री हे घराचं ऊर्जा केंद्र आहे. नंबर बारा, आळस वाढतो. जमिनीवरचा थेट संपर्क शरीरात सुस्ती निर्माण करतो. यामुळे कामात मन लागत नाही, निर्णय उशिरा होतात. नंबर तेरा, शुभ संधी टळतात. नशिबावर नियंत्रण नसतं, पण कृतींवर असतं. सकाळी चुकीच्या कृतींमुळे शुभ गोष्टी काही क्षणांनी दाराशी येतात, पण आपोआप टळतात. नंबर चौदा, पुण्य कमी होऊ लागतं. वेदांमध्ये सांगितलं आहे की पृथ्वीला स्पर्श करण्यापूर्वी तिची क्षमा मागा, जे न केल्यास पुण्य नष्ट होऊ लागतं. आणि शेवटचा पंधरावा, घरात लक्ष्मीचे वास्तव्य राहत नाही. लक्ष्मी माता पवित्रता, शिस्त आणि योग्य आचरणात राहते. सकाळी उठताच पवित्रतेचं पालन न केल्यास ती त्या घरात राहणं टाळते. सकाळची योग्य पद्धत, उपाय: उठल्यावर सर्वप्रथम समुद्रवसने देवी पर्वतस्तनमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शम क्षमस्व या मंत्राचा जप करा. त्यानंतर थोडा वेळ बिछाण्यावर डोळे मिटून सकारात्मक विचार करा. हळूहळू उजवा पाय प्रथम जमिनीवर ठेवा. शक्य असल्यास गुरुमंत्र किंवा ओंकाराचा जप करून मग उठावं. जगात सर्वात पवित्र गोष्ट म्हणजे सकाळ. ती जशी घडते तसं आपलं संपूर्ण आयुष्य घडतं. सकाळी उठण्याची ही एक लहानशी सवय जर चुकीची असेल तर ती आयुष्यभरात मोठे परिणाम घडवू शकते. म्हणूनच उद्यापासून सकाळी उठताच जमिनीवर पाय ठेवण्यापूर्वी पृथ्वीदेवीची क्षमा मागा, कारण नशिबाच्या दारात एक साधा नमस्कारही धन्यता घडवू शकतो. जमिनीवर पाय ठेवण्यामागील आध्यात्मिक आणि शास्त्रीय कारणं कोणती आहेत? एक, पृथ्वीची ऊर्जा. आपण ज्या पृथ्वीवर पाय ठेवतो ती केवळ माती नाही, ती एक जिवंत ऊर्जा आहे. पृथ्वीदेवी तिच्यावर पाय ठेवण्याआधी क्षमा मागणं म्हणजे आपल्या कर्मांची जबाबदारी मानणं. संस्कृती सांगते, जे नमनाने सुरू होतं ते शुभतेकडे जातं. पाय ठेवताना क्षमा प्रार्थना केल्याने पृथ्वीची नकारात्मकता तुमच्यावर परिणाम करत नाही. नंबर दोन, वैज्ञानिक दृष्टिकोन असा आहे की ऊर्जा आणि शरीराची स्थिती. सकाळी उठल्यावर आपल्या शरीराचा तापमान कमी असतो. जर आपण थेट थंड जमिनीवर पाय ठेवलात तर शरीराचा बॅलन्स गमावतो, असं शास्त्र सांगते.
आपल्या पायांच्या तळव्यांमधून नकारात्मक ऊर्जा शोषली जाते. त्यामुळे शरीर सुस्त होतं, मन अस्थिर राहतं. नंबर तीन, झोपेत असलेली शक्ती ब्रह्ममुहूर्ताचा परिणाम. म्हणजे सकाळी चार ते सहा ही वेळ ब्रह्ममुहूर्त म्हणतात. ही वेळ देव, ऋषी, ब्रह्मांड आणि ग्रहांच्या शक्तींशी जुळलेली असते. जर यावेळी चुकीच्या पद्धतीने जमिनीवर पाय ठेवले तर त्या शुभ ऊर्जेचा फायदा मिळत नाही. नंबर चार, लक्ष्मी मातेचा संकेत. शुद्धतेवर लक्ष केंद्रित करा. धर्म सांगतो, लक्ष्मी माता फक्त पवित्रतेत वावरते. तुमच्या सकाळच्या पहिल्या कृतीवरून लक्ष्मीदेवी ठरवते की ही स्त्री माझं स्वागत करेल की अपमान. सकाळी उठल्यावर हा शुद्ध दिनक्रम अवश्य पाळा. एक, डोळे उघडल्यावर सर्वप्रथम आपले हात पहा. हस्तदर्शन मंत्र म्हणा की कराग्रे वसते लक्ष्मी. दोन, मग डोळे मिटून दहा सेकंद पृथ्वीदेवीला नमस्कार करा. तीन, पादस्पर्श क्षमस्वमे हा मंत्र म्हणा. चार, उजवा पाय पहिला जमिनीवर ठेवा, नंतर डावा. पाच, शुद्ध पाणी प्यावे. सहा, जमिनीवर पाय ठेवल्यावर लगेच बाथरूममध्ये जाऊन तोंड धुवा. हे ऊर्जा जागृत करतं. सकारात्मक सवयी ज्या स्त्रियांच्या जीवनात चमत्कार घडवतात. सकाळी उठताच ध्यान करणे, ओंकाराचा जप, देवपूजा करण्याआधी स्नान, घरात शंखध्वनी करणे, जमिनीवर पाय ठेवण्याआधी पृथ्वीदेवीला नमन करणे, या सवयी जीवनात भरभराट, शांती, आरोग्य आणि ऐश्वर घेऊन येतात. जर तुम्हालाही वाटतंय की जीवनात अडथळे येत आहेत तर या सवयी नक्की बदला, भरभराट होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.